जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात भाजपासोबत युती करण्यासाठी शिवसेनेकडून प्रस्ताव आला होता, मात्र शिवसेनेचे स्थानिक नेते विश्वासघातकी असून विश्वासघातकी लोकांशी युती करणार नाही, असे माजी मंत्री आमदार विजयकुमार गावितांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून रघुवंशीवर पुन्हा एकदा निशाणा साधला आहे. नंदुरबार नगरपालिकेत भूमाफियांच राज्य आहे, त्यामुळे भूमाफियांच्या विरोधात निवडणूक लढणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले आहे. नंदुरबार नगरपालिकेवर भाजपाचाच झेंडा फडकणार असून नगराध्यक्षसह बहुसंख्य नगरसेवक निवडून येणार असल्याचा विश्वास यावेळी माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप पूर्ण ताकदीने निवडणूक लढणार असून जिल्ह्यातील चारही नगरपालिकांवर भाजपाचे कमळ फुलणार असल्याचा दावा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला. जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेकडून युती करण्यासाठी प्रस्ताव देण्यात आला होता, मात्र शिवसेनेच्या स्थानिक विश्वासघाती नेत्यांसोबत काय युती करायची आणि कितीदा विश्वासघात करून घ्यायचा, त्यामुळे युती केली नाही, म्हणून आम्ही स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. नंदुरबार नगरपालिकेसाठी एक नगराध्यक्षांसोबतच एक्केचाळीस नगरसेवक पदाचे उमेदवार दिले आहेत. नंदुरबार नगरपालिकेची निवडणूक भूमाफियांच्या विरोधात लढत आहेत. एकीकडे आम्ही या शहरात विकास केला आहे, भाजपाचा तत्वानुसार आम्ही इथल्या निवडणुका लढवत आहे. आम्ही नंदुरबार नगरपालिकेसाठी तरुण तडफदार आणि चांगले उमेदवार उभे केले आहेत. नंदुरबार शहरात काही लोकांनी गुंडगिरी आणि दादागिरी सुरू केली आहे. काही लोकांनी सरकारी जमीन आणि काही लोकांच्या जमिनी हडप करण्याचे सुरू केलं आहे. काही लोकांनी शहरात दहशती निर्माण केल्या आहेत. त्यांच्या विरोधात आम्ही निवडणूक लढत असून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह मोठ्या प्रमाणावर नगरसेवक निवडून येतील असा विश्वास आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केला आहे. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेस नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, नंदुरबार पालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी, नगरसेवक पदाचे उमेदवार आनंद माळी, निलेश पाडवी, अर्जुन मराठे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार नगर परिषदेसाठी या ठिकाणी युती करण्याचा प्रस्ताव शिवसेनेच्या लोकांनी दिला होता, परंतु ज्या शिवसेनेच्या नंदुरबारच्या स्थानिक लोकांनी लोकांनी म्हणण्यापेक्षा नेत्यांनी या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला भाजपाच्या विरुद्ध मध्ये प्रचार केला आणि अशा विश्वासघातकी लोकांबरोबर काय विश्वास ठेवायचा आणि कितीदा विश्वासघात करून घ्यायचा, म्हणून आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. आज भाजपाचा नंदुरबार नगर परिषदेचा उमेदवार हा आम्ही उभा केला आहे. त्याचबरोबर वीस प्रभाग आहेत, त्या वीस प्रभागांमध्ये एकूण एक्केचाळीस उमेदवार आपण उभे केलेले आहेत. हे उमेदवार आम्ही जे उभे केले आहे किंवा इथली जी निवडणूक आम्ही लढवतो आहे, ही निवडणूक या शहरासाठी भयमुक्त आणि भूमाफियांच्या विरोधामध्ये लढा आहे. एका बाजूला आम्ही विकास तर मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये केलेला आहे आणि विकासाचं एक प्रामुख्याने आमचं विकासाच्या दृष्टीने लढायचं आमचं सूत्र आहे, त्या पद्धतीने लढू. पक्षाचं जे काही निवडणुका होतात, पक्षाकडून लढवल्या जातात, त्या आमचे जे तत्व आहे भाजप पक्षाचं, त्या तत्वाप्रमाणे आम्ही इथल्या निवडणुका लढवणार आहोत. आम्ही चांगले तरुण उमेदवार उभे केले, चांगले उमेदवार उभे केले आहेत, ते निश्चितपणानं या ठिकाणी निवडून येतील हा विश्वास आम्हाला आहे. कारण की या लोक इथे या पद्धतीने या शहरामध्ये लोकांनी गुंडगिरी, दादागिरी ही सुरू केलेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकांच्या जमिनी हडप करणं, सरकारी जमीन हडप करणं हे लोकांनी बघितलं आहे. त्याच्यामध्ये या शहरामध्ये ज्या दश दहशती निर्माण केल्या या लोकांनी, त्यांच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. त्याच्यामध्ये लोकांना वाटतं की अशा लोकांना अशापासून दूर केलं पाहिजे. इथला सामान्य माणूस हा मनानं मुक्तपणे वावरला पाहिजे आणि त्याला या ठिकाणी मुक्त हवा घेण्याची मुभा मिळाली पाहिजे या मताचा आहे. म्हणून निश्चितच हे सर्व एकंदरीत वातावरण बघता भाजपाचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा निवडून येईल. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये नगर परिषदेचे उमेदवार सुद्धा निवडून येतील. वास्तविक लोकसभा विधानसभेला विरोधामध्ये प्रचार केल्यानंतर आणि तिथे इथे यांची वीस वर्ष सत्ता असताना सुद्धा त्यांनी युतीचा प्रस्ताव देणं हे चुकीचं होत आहे. आणि या ठिकाणी जो प्रस्ताव त्यांनी देत होते त्यांना हीच भीती होती की आपण निवडून येणार किंवा नाही. इतके सर्वांना जवळ करण्याचा प्रयत्न केला तरी पण युती युती करत होते शेवटच्या क्षणापर्यंत. पण आम्ही पक्षनेत्यांना सर्वांना सांगितलं की या ठिकाणी भाजपाचा उमेदवार यावेळेला निवडून येईल आणि असे विश्वासघातकी लोकांबरोबर आपण युती करणं योग्य होणार नाही आणि म्हणून आम्ही युती केली नाही. प्रमुख मुद्दा विकासाचा, दुसरा भयमुक्त नंदुरबार निर्माण करणं आणि हे भूमाफिया आहे, या भूमाफियांपासून इथल्या लोकांचं संरक्षण करणं हेच आमचा मुख्य प्रचाराचे मुद्दे असतील. निश्चितपणानं सर्व नगरपालिका भाजप या ठिकाणी जिंकेल असा आम्हाला विश्वास आहे, कारण ज्या पद्धतीने लोकांचा या जिल्ह्यामध्ये आम्ही विकासाची कामं करतो त्या विकासावर लोकांचा एक विश्वास निर्माण झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणानं ते निवडून येतील. त्यानंतर एक नवीन चैतन्य निर्माण झालेलं आहे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि लोक मोठ्या प्रमाणामध्ये आता बोलू लागले की हिनाताईंसारखं तरुण नेतृत्व आपल्या जिल्ह्याला मिळतं आहे आणि म्हणून त्यांच्या मागे राहिलं पाहिजे. म्हणून पूर्वी हिनाताईच्या मागे जितकी पब्लिक होती त्याच्यापेक्षा दुपटीने त्यांच्या मागे लोक उभे राहत आहेत, तरुण उभे राहताना दिसत आहेत. एक एका राष्ट्रीय पक्षाला चिन्ह याच्यासाठी बदलावं लागतं, त्यांना भीती वाटते आहे आणि एक तर त्यांच्याकडे उमेदवार नाही, पूर्णपणे उभं करू शकत नाही आणि म्हणून त्यांनी दुसऱ्या चिन्हावर उभं करणं हे त्यांचं अपयश आहे. आणि सांगतात की आम्ही यांना तीन दिले आणि यांना चार दिले. जे माणसं त्यांचं चिन्ह घेऊन उभं राहायला तयार होत नाही ते त्या पक्षाचे नसतात, तर ते आपल्या स्वभू स्वयंभू असतात. हे बघ हे लोकांना लोकांनी बघितलं आहे. या ठिकाणी भाजपची परिस्थिती अत्यंत चांगली आहे आणि चारीच्या चारी नगराध्यक्ष या ठिकाणी भाजपचे निवडून येतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवकही निवडून येतील.